हाय फ्रेंड, कशा आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. मी आपला लाडका यूट्यूबर p.jadhaosaheb. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे शेतामध्ये. आज शेतामध्ये फवारणी चालू केलेली आहे. मित्रांनो, फवारणी आपली दोन तीन दिवस पाण्याच्या अभावी लेट झालेली आहे आणि याआधी आपण मग पहिली फवारणी घेतलेली होती. मी तुम्हाला तो व्हिडिओ फवारणीचा व्हिडिओ टाकलेला आहे ऑलरेडी, परंतु तरीसुद्धा मी आपल्याला एक वेळ सांगतो की आपण पहिल्या फवारणीमध्ये काय घेतलेलं होतं. तर मित्रांनो, हे पहिल्या फवारणीचं आहे. हे बघा, आलिका घेतलं होतं आपण वीस एम एल एका पंपाला, वीस लिटरच्या पंपासाठी. आणि टिल्ट घेतलं होतं मित्रांनो वीस एम एल आणि बारा एकसष्ट झिरो घेतलं होतं मित्रांनो शंभर ग्रॅम आणि बुरशीनाशकमध्ये टिल्ट घेतलं होतं. तर मित्रांनो, आपण ह्या तीनच औषध्या पहिल्या फवारणीमध्ये फवारल्या होत्या. आपण टॉनिक वगैरे पहिल्या फवारणीमध्ये घेतलं नव्हतं, तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की आपलं सोयाबीन बघा कसं आहे. बघू शकता आपण, एकदम जबरदस्त सोयाबीन झालेलं आहे मित्रांनो आपलं पहिल्याच फवारणीमध्ये. काहीही यामध्ये याच्यावर आपण टॉनिक वगैरे न घेता बारा एकसष्ट झिरो आणि आलिका आणि टिल्ट हे तीनच औषधी घेतली होती मित्रांनो. तर चला, आता या दुसऱ्या फवारणीचा व्हिडिओ मी आपल्याला सा पर्यंत टाकण्याचा प्रयत्न करत आहे, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ऑलरेडी दहा अकरा पंप मारले मित्रांनो मी. आणि नंतर मला आठवण आली की आपण व्हिडिओ टाकला नाही दुसऱ्या फवारणीचा, म्हणून मी आवर्जून काम थोडंसं बाजूला ठेवून आपल्यापर्यंत मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. विषय असा आहे मित्रांनो, मी उत्पन्न घेतो आता माझ्या परीनं, मी मला जे आवडते ते मी फवारतो मित्रांनो. याच्यामध्ये असं काही वाटू नका देऊ तुम्हाला की काही प कंपनीचा प्रचार वगैरे की काहीतरी करतो हा की काही याला भेटत असेल, तसं काही नाही मित्रांनो. परंतु या औषधीचे रिझल्ट आहे आणि त्या रिझल्टच्या हिशोबानं मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ टाकतो टाकण्याचा प्रयत्न करत आहे. कारण मी ऑलरेडी हे अडीच एकर क्षेत्र आहे मित्रांनो आपलं सोयाबीनचं, तर मी पंचवीसच्या पुढे सोयाबीन यामध्ये घेतलेला आहे आणि सोळा ते अठरा पोती तूर घेतलेली आहे मित्रांनो याच्यामध्ये. म्हणून मी तुम्हाला या औषध्या मी काय फवारतो हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, की जेणेकरून आपलंसुद्धा याच्यामुळे थोडंसं भलं होईल. कारण की लोकं काही चांगलं सांगत नाही मित्रांनो आणि काही लोकांनासुद्धा माहिती नाही की आपण काय फवारावं काय नाही, भाव चढून जातात. म्हणून मित्रांनो, सोपा आणि सरळ, स्वस्तात आणि मस्त ह्या ज्या फवारण्या आहे ह्या मी तुम्हाला सांगतो, त्या तुम्ही आपण घ्या. तर बघा, मी आता या फवारणीमध्ये मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो. हे बघा, मी पाणी घेतलेलं आहे मित्रांनो याच्यामध्ये.
हे मी दहा डबे पाणी घेतलेलं आहे. म्हणजे जो आपला मापाचा डब्बा आहे की ज्या औषध हे पाणी झाल्यानंतर ज्या डब्यानं आपण डबा भरून औषधी घेऊ त्या पाण्याची पाणी मिळून, तर तो एक डबाच्या हिशोबानं आपण या ठिकाणी नऊ डबे पाणी घेतलेलं आहे मित्रांनो, नऊ ते दहा डबे. आणि त्याच्यामध्ये आता आपण तुम्हाला मी सांगतो, हे बघा एक एक दाखवतो मी तुम्हाला. हे टाटा बहार आहे मित्रांनो, हे बघा बघू शकता आपण, हे टाटा बहार आहे. आणि हे टाटा बहार आपण चारशे एम एल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण. कारण इथं कॅमेरा धरायला कोणी नाही मित्रांनो, त्याच्यामुळे मी तो ये स्वतः एका हाताने कॅमेरा धरून आलो आणि एका हाताने तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि एका हाताने मी औषधी त्यामध्ये टाकू शकत नाही, कारण कमी जास्त पडू शकते. त्याच्यामुळे मी तुम्हाला एक एक औषधी दाखवून राहिलो. आपण टाटा बहार चारशे एम एल याच्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे आपले दहा पंप होतील त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर मित्रांनो हे बघू शकता आपण, हे साप बुरशीनाशक आहे. साप बुरशीनाशक आपण या ठिकाणी चाळीस ग्रॅम घेणार आहे मित्रांनो. चाळीस ग्रॅम घेतल्यानंतर हे बघू शकता आपण मित्रांनो, या ठिकाणी हे खाली पडलं, आता हे खाली पडलं असंच होऊ राहिलं मित्रांनो, कारण ठेवायला जागा नाही. हे बघा बघू शकता आपण आता, हे बघा मित्रांनो, हे बॅराझाईड आहे. बॅराझाईड आदामा कंपनीचं बेस्ट रिझल्ट आहे मित्रांनो याचासुद्धा. अलिका मारल्यानंतर हे बॅराझाईड मी मारून राहिलो. आणि हे आपण चाळीस एम एल घेऊन राहिलो मित्रांनो वीस लिटरच्या पंपासाठी. ते तर कृषी केंद्रावाले पन्नास एम एल सांगतात, परंतु तुम्ही बघा तुम्हाला जर पन्नास घ्यायचं तर तुम्ही पन्नास घ्या वीस लिटरसाठी, परंतु मी चाळीस घेऊन राहिलो मित्रांनो, चाळीस एम एल. आणि तुम्हाला हे बघा, हे एक दाखवतो, हे बघा याच्यामध्ये आपण हे फ्लॉवरिंगसाठी महाधनचं खत घेत आहे मित्रांनो. तर हे खत बघा तुम्ही बघू शकता, हे नऊ सत्तावीस अठरा सात पॉईंट पाच असं याच्यावर आहे मित्रांनो. हे बघू शकता आपण, मी तुम्हाला जवळून दाखवतो. आणि हे खत आपण शंभर ग्राम घेत आहे मित्रांनो, म्हणजेच दहा पंपासाठी आपण हे पूर्ण पाकिट याच्यामध्ये बाटलीमध्ये टाकणार आहे मित्रांनो. ही बाटली आहे आपली, या बाटलीमध्ये आपण पूर्ण पाकिट हे टाकणार आहे. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो हे बघा स्टिकर आहे, कारण थोडंसं पाण्याचं वातावरण आहे मित्रांनो, आणि पाण्याचं वातावरण असल्यामुळे आपल्याला स्टिकरची आवश्यकता आहे, ढगाळ वातावरण थोडं. तर हे स्टिकर आहे, थोडंसं स्वस्त आहे, दीडशे रुपयामध्ये दिलेलं आहे मित्रांनो हे आपल्याला दीडशे रुपयामध्ये. हे बघा तुम्हाला मी सांगतो, हे शंभर एम एल आहे, शंभर एम एल दिलेलं आहे मित्रांनो. म्हणजेच हे आपल्याला वीस पंप होतील मित्रांनो याच्यामध्ये आपले. त्याच्यातले आपण शंभर एम एल आहे ना, तो पन्नास एम एल आपण या बाटलीमध्ये टाकणार आहे मित्रांनो. एका पंपाला पाच एम एल, तर आपण या ठिकाणी याच्यातले पन्नास एम एल या बाटलीमध्ये टाकणार आहे मित्रांनो स्टिकर. आणि स्टिकरमुळे काय होते मित्रांनो, जे पाणी जमिनीवर पडते ना, तर ते स्टिकर जमिनीवर हे पाणी पडू देत नाही, झाडाकडे ओढते मित्रांनो. आणि पानावर पाणी पडल्यानंतर हे पाण्याचे असे थेंब राहत नाही मित्रांनो, पूर्ण पसरवून टाकते, पूर्ण पानामध्ये पसरवून जाते सर्व औषधी. त्याच्यासाठी स्टिकर आपण घेणं आवश्यक आहे, स्टिकर घ्यायचं मित्रांनो. आणि बघू शकता आपण आता आपण तुम्हाला मी टाटा बहार दाखवलं दहा पंपासाठी चारशे एम एल, तुम्हाला बॅरेझाईट दाखवलं दहा पंपासाठी चारशे एम एल, आणि हे साप दाखवलं मित्रांनो तुम्हाला मी दहा पंपासाठी चारशे ग्रॅम. आणि तुम्हाला हे खत दाखवतो मित्र परत मित्रांनो, हे पूर्ण दहा पंपासाठी शंभर ग्रॅमच्या हिशोबानं एक किलोचं पॅकेट आहे मित्रांनो. हे पूर्ण टाकायचं आपल्याला आता दहा पंपाला. आणि परत सांगतो की हे स्टिकर आपल्याला याच्यातलं पन्नास एम एल टाकायचं आहे मित्रांनो. आणि आता तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो आपलं साहित्य. <laughs> तर बघा, हा बघा आपला पंप आहे वीस लिटरचा. आणि या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, ही टाकी आपली पाण्याची. हे बघा पाण्याची टाकी येते या ठिकाणी भरलेलं भरलेली असते. आणि हे बघा ही पाईपलाईन आलेली आहे आपली. खाली एक शेत आहे, त्या खालच्या शेतामध्ये विहीर आहे मित्रांनो. त्या विहिरीवरून या ठिकाणी पाईपलाईन केलेली आहे आणि या शेतामध्ये ते पाणी येते मित्रांनो. आणि या ठिकाणी थोडीशी आपण तुरीला आहे बघा नळ्या टाकून दिलेल्या आहे. मी मागे टाकलेला आहे तुम्हाला तुरीचा व्हिडिओ. हे बघा, यानं काय होते मित्रांनो, बखाडी बिखाडीमध्ये ना आपलं मेन पीक तूर आहे. तर बखाडीमध्ये जर पाऊस नाही आला तर आपण लगेच विहिरीचं पाणी नळ्यानं देऊन तुरीलासुद्धा आपण वाचवू शकतो मित्रांनो आणि आपलं उत्पन्न वाढवू शकतो. तर अशा प्रकारे हे साहित्य वगैरे आहे मित्रांनो. हे बघा डालं बिलं हे असं तसं, कारण काय की दोनशे लिटरमध्ये थोडंसं पाणी कमी पडते म्हणून आम्ही डाले काही बाटल्या बिटल्या असं मिळून तीनशे लिटर करतो मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये मग एक दिवसाची फवारणी आपली होऊन जाते, म्हणजे सगळं शेत आपलं तीनशे लिटरमध्ये होऊन जाते मित्रांनो. तर बघू शकता आता आपण या ठिकाणी परत तुम्हाला मी सांगतो, सोयाबीन दाखवतो मित्रांनो एकदा अजून. तुम्ही म्हणसाल मग की बुवा सोयाबीन कसं आहे याचं हे दाखवलंच नाही. तर बघू शकता आपण सोयाबीन बघा मित्रांनो, एकदम टकाटक सोयाबीन आहे, जबरदस्त. हे बघा ही आडी मिळाली मित्रांनो, बघू शकता आपण. दिसते की नाही तुम्हाला मला माहीत नाही, बघू शकता आपण.
हे बघा मित्रांनो, आताच फवारला आपण. अरे हवा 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 हवा. बघा मित्रांनो, बघा तुम्हाला दिसते की नाही मला माहीत नाही. बघा, आळी मेली, बेसूद झालेली आहे. दिसते का तुम्हाला? बघा बरं, बघा आळी मेली मित्रांनो, फवारता बरोबर आळी मरून गेली, बघू शकता आपण. आणि सोयाबीन पहा, बेस्ट सोयाबीन आहे आणि तूर पण जबरदस्त आहे मित्रांनो, बघू शकता आपण. हे सोयाबीन आहे मित्रांनो. हा प्लॉट आपला या ठिकाणी तीन एकराचा अशा प्रकारे प्लॉट आहे हा, बघू शकता आपण. मेहनत केल्यानंतर भगवंत देतोच मित्रांनो, मेहनत करायला पाहिजे. मेहनत करसाल तर सुखानं खासाल. आपली शेती आहे, आपल्या शेतीत काम करायचे, आपल्याला काय लाज आहे मित्रांनो. आपण कंपनीमध्ये लोक कामाला जातात, हे कर रे ते कर रे, हे उचल रे ते उचल रे, घरी काऊन रावला आणि इतका कुठं आणि लगेला कशा गेला आणि इतका वेळ लागला का, बऱ्याचशा अडचणी निर्माण होता मित्रांनो. दुसऱ्याचा कंपनीमध्ये म्हणा का दुसरे कुठे कुठे काम केलं तर. हे तर आपलं घरचं आहे, घरच्या शेतामध्ये आपण राजासारखा आहे मित्रांनो. दहा पंप मारा, पाच पंप मारा, पंधरा मारा, वीस मारा, नका मारू, कोण काय म्हणणार आहे आपल्याला किती मारले म्हणून. जे करायचं ते आज करायचं, काय उद्या करू नाही परवा करू, अशातलाही भाग असतो मित्रांनो. करू आहे आपलं घरचं, परंतु होईल तोपर्यंत वेळेवर कामगिरी करा मित्रांनो. मी वेळेवर कामगिरी करत असतो. माझ्या फवारण्या ह्या दोन तीन दिवससुद्धा लेट होत नसतात, परंतु हे पाण्याच्या अभावी माझी पेरणी आपल्या फवारणी लेट झाली मित्रांनो दोन तीन दिवस. तरी मी काळजीपूर्वक आज ही फवारणी घेतलेली आहे. आणि आज रोजी आपलं सोयाबीन मित्रांनो पस्तीस दिवसाचं झालेलं आहे बरोबर, काही एवढी लेट नाही फवारणी आपली, पस्तीस दिवसाचं सोयाबीन झालेलं आहे मित्रांनो आपलं. तर माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. कारण तुम्ही जर चांगल्या कमेंट टाकल्या तर माझ्या मनाला आनंद वाटतो मित्रांनो. आणि विशेष म्हणजे लाईक तर करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत टाकण्याचा प्रयत्न करीन, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो. तर चला, ही आपली शेती आहे, आपलं गाव आहे आणि आपण आहे. आनंदी आनंद राहा, आनंदी आनंदात आहो आम्ही, तुम्ही पण आनंदी आनंदात राहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय.